नारायण राणे आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला दोन गट आम्ही सामने आले मोठा राडा झाला अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात ही घटना दुर्दैवी वाटते का काय नेमके आमची भावना पहिलं म्हणजे तू पुतळा दुर्दैवानं सवेने पडला की तसा पडला परंतु पुरवठा पडणं ही अतिशय दुर्दैवी आणि केवळ मराठी माणसालाच नाही तर जगामध्ये जे जे छत्रपतींवर प्रेर करतात त्यांच्या दृष्टीनं मनाला दुःख देणारी अशी ही गोष्ट आहे आणि असं व्हायला नको होत असं प्रत्येकालाच वाटतं आता कोण त्याच्यावर जबाबदार काय आहे ते आता चालतात बघू आता काय कोणी त्याच्यामध्ये हलगर्जीपणा केला ते सगळं हळूहळू बाहेर येईल परंतु काल आणखीन जे काही झालं तिथे म्हणजे आदित्य ठाकरे आणि नारायण राव राणे यांच्या गटांमध्ये जे काही झालं थोडंफार टीव्हीला मी पाहिलं मला असं वाटतं की सगळ्यांना छत्रपती प्रिय आहे सगळ्यांनाच त्याच दुःख आहे आणि त्यामुळे जे आहे थोड शांततेना आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे आता ते का झालं हे पण हळूहळू कोण चुकलं याच्यामध्ये ते पण पोलीस लोक जे आहेत ते सांगतो असं असतं कधी कधी एक जण नसेल आतमध्ये आता समजा मी तुमच्या समोर बोलत असेल आणि विरोधी पक्षाचा तो नेता असेल त्याला तुमच्याशी बोलायच तर ते जरा थांबतो बाहेर आणि मी गेल्यानंतर मग तो येतो असं थोडस जरा एकमेकाला जर समजून जर घेतलं आपण तर मला असं वाटतं की त्या प्रकार घडणार नाही पन... ठीक आहे संपला तेवढा विषय संपला सर पण काल तर आल्यानंतर नारायण राणे पुढे माझा विषय संपला त्याचे उत्तर दिलं ते होतं साहेब आज अजित पवार गटाकडून याच मुद्द्यावरून ठिकठिकाणी आंदोलन केलं जाणार मी जर सांगितलं शांततेने सगळ्यांनी घेतलं पाहिजे छत्रपती जे आहेत सगळ्यांनाच प्रेम प्रिय होते सगळ्यांनाच दुःख झाले पण सत्तेत असताना आपल्यावर इव्हेंट आहेत अजित पवार गट सत्तेत असतानाच आंदोलन करते ठीक आहे ना दुःख आहे त्याने ते जे आहेत दुःख व्यक्त करणार आहेत कुठेतरी आता ही जी तिसरी आघाडी चर्चा सुरू आहे

जे लोक पुतळे बसवतात बनवतात आणि बनवणाऱ्यांनी पण बरोबर लक्षात तरी सुद्धा या पुतळ्याच्या बाबतीमध्ये शासनाने पूर्वीपासून फार कडक नियम केलेले आहे तो पुतळा कसा दिसला पाहिजे तो कसा असला पाहिजे तो बरोबर आहे का अनेक त्याचे जे आहेत ना परवानग्या घ्याव्या लागतात अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या कला संचलनापासून तर अनेकांच्या परवान्या असतात पीडब्ल्यू डी पण असेल कारण काही चौथरा असेल कुठे पण मला असं हे एवढं सर्व झाल्यानंतर अशा गोष्टी होतात याच्यामध्ये मुळात काहीतरी काही चूक आहे का पुतळा बनवण्यामध्ये मला टाळपणार नाही पण मी असं ऐकतो कोण त्याने नटबोर्ड बनवलेले होते त्याच्यामध्ये नटबोर्ड दल झाले आणि हवेण्यामध्ये खूप फ्लेवर कुणी काय कोणी पण ते पुतळे बनवण्याचे शेवट एक विशिष्ट पद्धती असते त्याचे योग्य प्रकारे बिल्डिंग करणे हवा किती आहे आता वल्लभभाई पटेल यांचा एवढा मोठा पुतळा तिथे पण हवा तर असणारच परंतु प्रकारचा विचार करून या सगळ्या गोष्टी केल्या जातात हवेचा जास्तीत जास्त रोग तिथून मोठा असेल काय स्पीड असेल आणि त्याप्रमाणे मजबूतीसाठी काय करायला पाहिजे त्याचा बेस कसं तर झालेलं आहे तर नक्कीच गॉडफादर नाही आम्ही गॉडफादर नाही परंतु त्यांच्यावर आम्ही आमचं सुद्धा जे आहे त्यांच्याबद्दल असतात म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे ते काही इथे बोलून दाखवण्यासाठी नाही तर एवढंच नाही तर किमान पन्नास वेळा मंत्रिमंडळात होता आणि इतर ठिकाणाची पत्र केली अगोदर त्यांना जिथे जायचं होतं त्यासाठी जे आहे ते जे काही क्वालिफिकेशन पाहिजे ते नव्हतं मग त्या क्वालिफिकेशन त्यांनी प्राप्त केलं आणि नंतर त्यांनी परत हे केलं परत आम्ही त्यांना सांगतो मी सारखं मांडत असतो आता काय ते सरकारनं काय ठरवलं त्यांचे काय भाग्याणं आणि काय क्रीडा प्रशिक्षक क्रीडा क्षेत्रामधले जे काही क्रीडा खातं जे आहे आमचं युवक आणि क्रीडा असा त्याच्यामध्ये त्यांना त्या सगळ्यांना सामावून घ्यायचं काय ते ठरलं मला असं वाटतं की काही लोकांना